मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात आज प्रचार थांबला. 5 वाजता प्रचाराचा संपूर्ण धुरळा संपला आणि आता मात्र राज्यात वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा झाल्यात. त्या नेत्यांच्या सभांपैकी नरेंद्र मोदी, फडणवीस, एकनाथ शिंदे असतील किंवा अमित शहा असतील, यांच्या सभांना लोकांनी गर्दी केली नसल्याने मध्यातूनच देवेंद्र फडणवीस तसेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी सभातून पळ काढल्याचं आपल्याला माहीत आहे. काल अमित शहानी आपल्या चारही सभा रद्द केल्यात. मित्रांनो, यामुळेच महायुतीला महाराष्ट्रात मोठा फटका बसतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची रिकाम्या खुर्च्यांची सभा आपण पाहिली. नरेंद्र मोदीजी यांची मुंबईतील शिवाजी पार्क येथील रिकाम्या खुर्च्यांची सभा आपण पाहिली. तशाच प्रकारची अमित शहा यांची सभा देखील आपण पाहिली. आणि काल संपूर्ण नाशिक शहरामध्ये ज्या सभेची चर्चा होती, ज्या सभेमुळे महायुतीला नाशिकसह महाराष्ट्रात फटका बसेल असे वातावरण होते, अशा नाशिकच्या सभेमध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या देखील सभेला अशाच प्रकारचं प्रोत्साहन मिळालं नाही आणि लोकांनी मात्र सभा सुरू होण्याआधीच पळ काढल्याने तेथील संपूर्ण रिकाम्या खुर्च्या आपणाला दिसल्या आणि रिकाम्या खुर्च्यांवरती लोकच नसल्याने सध्या ही सभा खूप मोठी चर्चेमध्ये आहे. महाराष्ट्रात महायुतीला लोकांनी टाळलं आहे का? रिकाम्या खुर्च्या म्हणजेच येणारा निकाल आहे का? असा प्रश्न सध्या सामान्य जनता भाजप महायुतीला विचारू लागली आहे. आपण पाहताय की रिकाम्या खुर्च्यांनी कशा प्रकारे मैदान खुर्च्यांनी भरलेले आहेत, मात्र लोकच कोणी नसल्याने आता ह्या व्हिडिओशी सध्या सगळीकडे जे चर्चा होऊ लागली आहे. महाराष्ट्रात मात्र भारतीय जनता पार्टीसह महायुती खूप मोठ्या संकटात सापडल्याने येणारे निकाल काय असतील हे आपणास सांगायला नको. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासह नरेंद्र मोदी, अमित शहा, एकनाथ शिंदे यांच्या सभांनाही अशीच प्रोत्साहन मिळाल्यामुळे सध्या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी संकटात असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात कोण होईल मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस की कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.